छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाचा केवळ जयघोष नको, तर त्यांच्या गडरक्षणाची जबाबदारी ही आपलीच आहे, असा ठाम संदेश खासदार निलेश लंके यांनी विश्रामगडावरून दिला. आपला मावळा संघटनेच्या माध्यमातून राज्यातील शिवकालीन किल्ल्यांचे जतन आणि स्वच्छतेसाठी सुरू केलेल्या अनोख्या मोहिमेचा सातवा टप्पा ऐतिहासिक विश्रामगड पट्टा किल्ला इथं हजारो तरुण तरुणींच्या सहभागात पार पडला. या मोहिमेत डॉक्टर जयश्री थोरात, प्रभावती घोगरे, akole तालुका राष्ट्रवादीचे अध्यक्ष सुरेश गडाख, जिल्हा वारकरी संघाचे अध्यक्ष बाळासाहेब भांगरे, प्रदेश सरचिटणीस विनोद हांडे, उमेश डावरे, दत्ता अस्वले, संतोष वारे, आबा पवार, रामेश्वर निमसे, सीताराम काकडे, बाळासाहेब हराळ, नितीन धांडे, मोहिनी काश्मीरी, समीर वडगे यांच्यासह हजारो मावळे सहभागी झाले होते. शनिवारी सकाळीच फावडे, कुदळ, झाडू हाती घेत आपला मावळा टी शर्ट घातलेले तरुण तरुणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषात किल्ल्याच्या दिशेनं रवाना झाले. कचरा निर्मूलन, झाडेझुडपे काढणे, वृक्षारोपण तसेच पर्यटकांसाठी बाके, डस्टबिन आणि सौरदिवे बसवण्याची कामं उत्साहात पार पडली. खासदार लंके यांनी स्वतः हाती झाडू घेत स्वच्छता मोहिमेत सहभाग घेतला. लोकप्रतिनिधी म्हणून टीका टिप्पणीपेक्षा प्रत्यक्ष कृतीला महत्त्व आहे, असं ते म्हणाले. शिवनेरी किल्ल्यावरून सुरू झालेली ही मोहीम आजवर धर्मवीरगड, रायरेश्वर, रामशेज, तिकोना, प्रतापगड अशा ठिकाणी राबवली गेली असून आता विश्रामगडावर पोहोचली आहे. सरकारकडून गड संवर्धनासाठी निधी मिळावा यासाठी पाठपुरावा करण्याची ग्वाही देखील खासदार लंके यांनी यावेळी दिली आहे. गडावरील स्वच्छता, मंदिरे दुरुस्ती, सूचना फलक लावणे अशा छोट्या पण परिणामकारक उपक्रमातून भविष्यातील पिढ्यांसाठी स्वच्छ हिरवेगार गड सोडून जाण्याचा संकल्प खासदार लंके यांनी व्यक्त केलाय. चंद्र सूर्य असेपर्यंत छत्रपतींचा विचार प्रत्येक तरुणांच्या मनात जागत राहील, हीच खरी शिवसेना असल्याचं त्यांनी सांगितलंय.
प्रत्येक मोहिमेमध्ये शिवमावळ्यांचा सहभाग या ठिकाणी पाहायला मिळत आहे. निश्चित त्याचा एक चांगलं परिवर्तन यातून घडण हे या ठिकाणी अपेक्षा करतो. शेवट छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन <coughs> समाजकार्य राजकारण करतो आपण आणि त्या छत्रपती शिवरायांच्या ज्या आठवणी आहे, त्या आठवणींकडे कुठेतरी आपलं दुर्लक्ष होताना पाहता.
सातगड फिरलात तुम्ही, एकंदर परिस्थिती काय?
प्रत्येक गडावर एक दुरावस्था पाहायला मिळत आहे. शेवट आपण टीका टिप्पणी करण्यापेक्षा आपण सुद्धा प्रत्यक्षरित्या काम केलं पाहिजे. या भावनेतून आम्ही ही मोहीम सुरू केली आणि त्या मोहिमेला उत्स्फूर्तपणे सहभाग मावळ्यांचा या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
राजकारणात म्हणलं नाव आहे ते शिवाजी महाराजांचं. त्यांचा जो हा ऐतिहासिक ठेवा आहे जो या राज्याला मिळाला खूप मोठ्या प्रमाणात, त्याची जाणीवपूर्वक कुठेतरी दुर्लक्ष झालंय का?
राजकारणापुरतं छत्रपती शिवरायांचं नाव घेण्यापेक्षा छत्रपती शिवरायांचे विचार घराघरापर्यंत पोचले पाहिजे, ही यामागे ही भावना आहे. आणि छत्रपती शिवरायांचे विचार अखंडितपणे या विश्वामध्ये राहिले पाहिजे, त्यासाठी या वास्तूसुद्धा जतन राहिल्या पाहिजे, ही यामागे एक महत्त्वाची भूमिका आहे.
का तुम्ही पुस्तक लिहिताय त्याच्यावरती काय पाठपुरावा काय असेल? पुस्तक तुम्ही एक प्रकाशन करणार आहात, पर तुम्ही त्याचा पाठपुरावा काय करणार आहात केंद्र सरकारकडे?
हां, आम्ही प्रत्येक गडाच्या बाबत शासनाकडून निधी मिळाला पाहिजे यासाठी आम्ही पाठपुरावा करणार आहे. त्या गडाची अवस्था आणि त्या गडाला अपेक्षित काय मदत पाहिजे यासाठी आम्ही मदत करणार आहोत, मागणी करणार आहोत.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.